नमस्कार मित्रांनो, दसऱ्याच्या आपल्याला हार्दिक शुभेच्छा. दसरा म्हणलं की आपल्याला शमी आणि आपट्याची पानं आठवतात. तर आज आपण आपल्यासाठी घेऊन आलो आहोत शमी या झाडाचे दसऱ्याच्या शुभमुहूर्तावरचे दर्शन. इथं पाहू शकता आपण, हे विशाल असं वृक्ष, डेरेदार असं वृक्ष आहे शमी या झाडाचं. शमी ओळखण्यात बरेच लोक चूक करतात, कारण जी काटेरी वनस्पती आहेत शमी वर्गातली ती जरा ओळखायला खूपच अवघड असतात. तसंच पद्धतीचं आपट्याचं पण आहे. आजकाल मार्केटमध्ये जी मोठी मोठी पानं येतात ती आपट्याची नसून देव कांचनारची असतात, कांचनारची पण नसतात. तर आपण शमी थोडंसं ओळखण्याचा प्रयत्न करू. याचं खोड आपण पाहू शकता आणि इथं आपल्याला त्याची पानंसुद्धा मी दाखवतो. ही अशा पद्धतीची पानं असतात, अगदी छोटी छोटी काटे याच्यावर असतात. आणि हे आहे शमीचं झाड. हे लहान असताना ओळखणं खूपच अवघड असं काम आहे, परंतु मोठं झाल्यावर याच्या फुलांवरून, याच्या शेंगेवरून आणि पानांवरून आपल्याला शमी ओळखता येते. विशाल असं डेरेदार वृक्ष होतं. आपल्या भागात बऱ्याच साऱ्या शेतांमध्ये शमीची झाडं पाहायला मिळतात. तर शुभ दीपावली, आरोग्य संपन्न राहा.